एका थ्रिलर चित्रपटाप्रमाणे अपहरणाचा थरार मुंबईत घडला. ऑडिशनच्या नावाखाली परभणी, लातूरसह राज्यातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या 15 वर्षाखालील 17 मुलांसह एकूण 20 जणांना रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं पवईच्या स्टुडिओमध्ये ओलीस ठेवलं. या घटनेनं खळबळ उडाली. माहिती मिळताच पोलिसांनी त्याला बोलण्यात गुंतवून त्याचं एन्काऊंटर केलं आणि सगळ्या ओलिसांची सुखरूप सुटका केली. अगदी सिनेमात घडावं असं सगळं समोर येत होतं, पण खरं काय? कोण आहे रोहित आर्या? त्यानं असं का केलं? त्याच्याकडं खरंच केमिकल आणि गन होती का? त्याचा आणि सत्तेतल्या मंत्र्याचा संबंध काय? स्टुडिओमध्ये नेमकं काय घडलं? कसा होता हा सगळा मुलांच्या सुटकेचा थरार? सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय lokmat. तर एका साध्या कास्टिंग कॉलपासून सुरू झालेल्या घटनेनं पुढे 35 मिनिटात अगदी पूर्णपणे वेगळंच वळण घेतलं. मुंबई पोलिसांच्या क्विक रिॲक्शन टीमनं 17 लहान मुलांना तातडीनं वाचवलं. पोलिसांनी रोहित आर्यासोबत चर्चा सुरू केली, मात्र चर्चेतून काहीच निष्पन्न होत नाही असं लक्षात येताच त्याला बोलण्यात गुंतवून दुसऱ्या कमांडो पथकानं बाथरूमच्या खिडकीतून आतमध्ये प्रवेश केला आणि आतल्या पालकांच्या मदतीनं मुलांना सुखरूप बाहेर काढायला सुरुवात केली. तेवढ्यात आरोपीनं एअर गननं त्यांच्या दिशेनं गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी सुद्धा त्याच्या दिशेनं गोळ्या झाडल्या आणि त्यात तो जखमी झाला. ऑडिशन रूममध्ये गोंधळ उडाला. मुलं भीतीमुळं कोपऱ्यात लपून बसलेली. कमांडो टीम हळूहळू पुढे गेली आणि सगळ्या मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढलं. मुलांची सुखरूप सुटका केल्यानंतर आर्या याला जोगेश्वरीच्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल केलं आणि तिथंच उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असं पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी सांगितलंय. या ओलीस ठेवलेल्यांमध्ये 10 ते 12 वयोगटातील 9 मुली, 8 मुलं आणि 2 महिला आणि एका पुरुषाचा समावेश होता. वैद्यकीय तपासणीनंतर या सगळ्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं. फॉरेन्सिक टीमनं एक एअर गन, काही केमिकल्स आणि एक लायटर हे जप्त केलंय. अधिकाऱ्यांच्या मते आरोपी हा मोठा स्फोट किंवा जाळपोळ करण्याचा प्लॅन करत होता. सगळे पुरावे आता चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. आता हे सगळं समोर कसं आलं? तर पवई पोलिसांना दुपारी 2 वाजताच्या सुमारास एक फोन आला की एका व्यक्तीनं आर्य स्टुडिओमध्ये मुलांना ओलीस ठेवलंय आणि तो स्टुडिओ जाळण्याची धमकी देतोय. पोलिसांनी ताबडतोब त्या परिसराला घेराव घातला आणि त्या आरोपीशी आर्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान आर्या एक लाईव्ह व्हिडिओ काढत होता. तो दावा करत होता की त्याच्या मागण्या या पैशासाठी नाही आहेत, तर नैतिक आणि न्यायाशी संबंधित आहे. त्यानं एक व्हिडिओ सुद्धा केलाय, त्यात तो काय म्हणतोय पाहूयात.
मैं रोहित आर्या. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है.
मेरे कुछ ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है। मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए। ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है। सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है। ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है। Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ। अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर। इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ। मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे। उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका जिम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका जिम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है। मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा। मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके। Please do not trigger me to do some harm to anybody.
पोलिसांच्या म्हणण्यानुसार रोहित आर्या हा स्टुडिओमध्ये काम करत होता आणि एक यूट्यूब चॅनल सुद्धा चालवत होता. तो अनेक दिवसांपासून मुलांना चित्रपट ऑडिशनसाठी आमिष दाखवत होता. मानसिक तणावामुळे त्यानं हे धोकादायक पाऊल उचलल्याचा संशय पोलिसांना आहे. आता या प्रकरणातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे यातला सरकारचा संबंध तो काय? मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत प्रोजेक्ट let's change स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा तो संचालक होता. या प्रकल्पाची 2 कोटींहून अधिक रक्कम परत न केल्याचा आरोप रोहित आर्यानं केली आहे. या अभियानात राज्यातील काही राजकीय नेत्यांच्या शाळांना चुकीचे गुण देत जाणीवपूर्वक त्यांच्या शाळेंची विजेते म्हणून निवड केली गेली, असा गौप्यस्फोट सुद्धा या रोहित आर्यानं केलाय. आणि या प्रकरणी त्यानं तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली होती. तर दीपक केसरकर हे शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यानं उपोषण सुद्धा केलं होतं आणि शिवाय शालेय शिक्षण विभागानं स्वच्छता मॉनिटर अभियान गुंडाळल्यानंतर 45 लाख रुपयांचं नुकसान झालं असा दावा सुद्धा रोहित आर्यानं केला. 12 जानेवारी 2024ला शासन आदेश काढून रोहित आर्याची प्रोजेक्ट let change स्वच्छता मॉनिटर या अभियानाच्या प्रकल्पाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली होती. या प्रकल्पासाठी 20 कोटी 63 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा प्रचार आणि प्रसाराची जबाबदारी प्रोजेक्ट let's अंतर्गत रोहित आर्यावर होती आणि त्यासाठी रोहित आर्यानं स्वतःचं घर आणि दागिने सुद्धा विकले होते. पण हा स्वच्छता मॉनिटर उपक्रम पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारनं त्यांना कोणतेच पैसे दिले नाहीत.
सूत्रांच्या माहितीनुसार या प्रकल्पासाठी 20 कोटी 63 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मात्र सरकार हे पैसे देत नसल्यानं त्यानं यापूर्वी आझाद मैदानावर सुद्धा उपोषण केलं होतं. सततच्या तणावातून तो उपचार घेत असल्याचं सुद्धा समोर आलंय. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना ही राबवण्यात आली होती आणि याच योजनेअंतर्गत रोहित आर्या यांनी स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवलेला होता. 5 डिसेंबर 2023ला ही योजना सुरू करण्यात आली होती. मात्र नंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतली आणि त्यानंतर शिंदे सरकारच्या अनेक योजनांना कात्री सुद्धा लावण्यात आली होती. यात मध्ये मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना बंद होणार असल्याची चर्चा रंगलेली आणि त्यापूर्वी शिक्षण विभागातील स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, पुस्तकाला वह्यांची पानं हे उपक्रम सुद्धा बंद करण्यात आले होते. असो, आता मेन विषयाकडे वळूया. तर रोहितचं एन्काऊंटर झालंय. नेमकं काय घडलं, कसं घडलं याची माहिती प्रशासनानं मीडियाला दिली आहे, त्यांचं म्हणणं आपण पाहिलंय. पण बंधित मुलांपैकी एका मुलीचा इंटरव्ह्यू सध्या व्हायरल होतोय. ती म्हणते की रोहित सर हा आमच्याशी खूप फ्रेंडली वागत होता. माझ्या आजीला गरम होत होतं आणि त्यामुळं त्यानं तिला आमच्यासोबतच AC रूममध्ये ठेवलेलं. खालून गोंधळ ऐकू आल्यावर आम्ही त्याला विचारलं तर तो म्हणाला की सीन सुरू आहे. तेव्हा माझ्या आजीकडे मोबाईल होता, तिनं आईला फोन केला. त्यावेळी आईनं रडत रडत आजीला सगळं सांगितल्यानंतर आजीनं आम्हा सगळ्यांना घेऊन एका रूममध्ये बसवलं आणि आमच्यावरती सतत लक्ष ठेवून होती. तर त्याच्याकडं बॉम्बसारखं काहीतरी होतं आणि गन सुद्धा होती जी फक्त टेबलवर ठेवलेली होती, केमिकल वगैरे काहीही लावलं नव्हतं. आता या मुलीच्या प्रतिक्रियेनंतर आणि त्याच्या संदर्भात माहिती समोर आल्यानंतर सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटतायत. त्याचा मार्ग चुकीचाच होता, पण एन्काऊंटर करण्याची खरंच गरज होती का, असे सवाल सुद्धा सरकारला विचारले जात आहेत. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून करण्यात आलेल्या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान एक सिनियर सिटीजन महिला आणि एक लहान मुलगी जखमी झाली. पण ते सुद्धा पोलिसांनी जो दरवाजा तोडला तो दरवाजा बाहेर जाताना माझ्या आजीला लागला असं त्या चिमुकलीनं सांगितलं. रोहित आर्या हा नागपूरच्या शाळेत प्राध्यापक असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे आणि त्यानं नागपूरमध्ये एक स्वच्छता मोहीमही राबवलेली आणि त्यावेळेच्या शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी हा निधी त्याला त्यावेळी दिला नाही. त्यानं स्वखर्चानं 60 ते 70 लाख रुपये खर्च केला आणि हा निधी मिळत नसल्यानं रोहित आर्यानं आंदोलन सुद्धा केलं होतं, हे मी आधीच सांगितलंय. तर दीपक केसरकर यांच्या शासकीय बंगल्याबाहेर त्यानं हे आंदोलन केलं होतं. रोहित आर्या हा मुंबई पवई परिसरात ॲक्टिंग क्लासेस आणि ऑडिशन संदर्भातली कामं सुद्धा करायचा. सोशल मीडियावर तो आपली ओळख फिल्म मेकर आणि मोटिवेशन स्पीकर अशी सुद्धा सांगतो. त्यानं 5 दिवसांचा हा वर्कशॉप पवईत ठेवलेला, जो 29 तारखेला खरं तर संपणार होता, पण 30 तारखेला एक दिवस वाढवण्यात आला आणि ही घटना घडली. आता रोहित आर्याचं पुणे कनेक्शन सुद्धा समोर येत आहे. मराठी असलेला रोहित आर्या याच्या वडिलांचं मूळ आडनाव आहे ते आरोळीकर. तर आरोळीकर आडनाव असून त्यानं स्वतःचं आडनाव हे शासन निर्णयानुसार आर्या करून घेतलं.
त्याची पत्नी एका नामांकित बँकेत काम करत असल्याची माहिती मिळाली आहे. रोहित आर्या याची ओळख गँगस्टर हाजी मस्तान यांच्या मुलासोबत होती आणि त्यांच्या दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री सुद्धा होती आणि त्यांनी मिळून पुण्यात बांधकाम व्यवसाय सुद्धा सुरू केला होता. कोथरूड, बाणेर आणि हिंजवडी परिसरात त्यांनी काही मोठे प्रकल्प सुद्धा हाताळले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आता या प्रकल्पांमधून त्यांना मोठा नफा मिळाला आणि आर्थिकदृष्ट्या स्थिरता प्राप्त झाली. रोहित आणि त्याचे सहकारी हे पुणे महापालिका निवडणुकीसाठी काही इच्छुक उमेदवारांना मदत सुद्धा करत होते. त्यामुळे त्यांचा राजकीय आणि व्यावसायिक प्रभाव हा पुण्यात वेगानं वाढत चाललेला. तो कोथरूड परिसरात वास्तव्यास होता अशी माहिती सूत्रांनी दिली. तर रोहित आर्या हा पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारदारा भागात स्वरांजली सोसायटीमध्ये काही काळ राहायला सुद्धा होता. त्याचे आई वडील हे या ठिकाणी वास्तव्य करत होते. मात्र गुरुवारी त्याच्या घराला तिथं कुलूप असल्याचं दिसून आलं. तसंच सोसायटीतील इतर स्थानिकांनी त्याच्याबाबत बोलण्यास नकार दिला. पण पवईत जी घटना घडली त्यात रोहित आर्याच्या काही मागण्या होत्या, त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. शालेय शिक्षण विभागानं स्वच्छता मॉनिटर अभियान गुंडाळल्यानं नुकसान झाल्याचा दावा हा रोहित आर्यानं केला होता. 45 लाख रुपये बुडवल्याचा आरोप हा रोहितनं केलेला. रोहित आर्यानं काही दिवसांपूर्वी आझाद मैदानात उपोषण सुद्धा केलं होतं. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेऊन फायदा न झाल्याचा दावा सुद्धा या रोहित आर्यानं केला होता. खरं तर काही दिवसांपासून तणावात असल्यानं उपचार घेत असल्याची माहिती सुद्धा आहे. अप्सरा नावानं त्याचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात असून आपल्यावर सरकारकडून अन्याय होत असल्याचं त्याचं म्हणणं आहे. करोडोंचा प्रोजेक्ट, लाखो रुपयांची फसवणूक, घर विकलं, दागिने सुद्धा विकायला भाग पडला आणि मानसिक खच्चीकरण हे वेगळंच. आता घरातलं निगेटिव्ह वातावरण असो किंवा ऑफिसचं पॉलिटिक्स यासारख्या गोष्टींनीही आपल्याला मानसिक ताण येऊ शकतो. इथं तर त्याचे लाखो रुपये बुडाले होते, त्याच्या प्रोजेक्टचं श्रेय हे त्याला दिलं जात नव्हतं आणि त्यामुळं जो मानसिक ताण, मानसिक त्रास त्याने सहन केला असेल तो समजण्याच्या पलीकडे अशी प्रतिक्रिया सोशल मीडियावर येते. आणि त्यामुळंच या एकूणच घटनेविषयी, या एन्काउंटरविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.